शेतकरी बंधू हो, राम राम. नितीन बापू कापसे यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. कृषीनिष्ठ परिवाराचे महाराष्ट्र राज्याचे सर्वे सर्वा आपणा सर्व शेतकरी बांधवांसाठी या डिजिटल युगामध्ये आधुनिक शेती कशी करावी, शेतीमधील नवनवीन प्रयोग याविषयी आपणा सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नितीन बापू कापसे हे यूट्यूब चॅनल घेऊन आले आहेत. फळशेतीमध्ये तरुण शेतकऱ्यांना नवी दिशा देण्यासाठी शेतीमध्ये एक नाविन्य आणून देण्याचं काम कृषीनिष्ठ परिवाराच्या माध्यमातून नितीन बापू कापसे करत आहेत. आपण पिकवलेल्या मालासाठी त्याला योग्य दर मिळण्यासाठी त्यांनी आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी संघर्ष केला. यामध्ये तेलंगणाचे माननीय मुख्यमंत्री असो किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री असो, यांची घेतलेली भेट, तसेच तमाम शेतकऱ्यांसाठी कापसेवाडी येथे देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा घेतलेला भव्य शेतकरी मेळावा असो,
एक एकरात सुरुवात केली तो चाळीस एकरात जाऊन पोचला, याचं अभिनंदन केलं. आणि हे स्वतःच मोठं झालं असं नाही, आपल्या भागातले अन्य तरुण आहेत, अन्य शेतकरी आहेत आणि जे द्राक्षाच्या कामात लक्ष घालत आहेत त्यांना मदत करणं, मार्गदर्शन करणं ही कामगिरी नितीनने गेले अनेक वर्ष केले. हजारो शेतकऱ्यांना त्यांनी मदत मार्गदर्शन केले आणि त्यामुळे लोक सांगतात की हा नुसता शेतकरी नाही, हा द्राक्षाचा डॉक्टर आहे आणि डॉक्टर बनला.
ज्या माध्यमातून द्राक्ष उत्पादक, बेदाणा उत्पादक आणि तमाम फळ उत्पादकांच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचवल्या.
दिसतोय, केळीही दिसते. कंधार परिसर मध्यंतरीच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब पण येऊन गेले आहेत आणि बार्शीला सुद्धा सहा हजार हेक्टर द्राक्षाची लागवड आहे. जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये पन्नास हजार हेक्टरहून अधिक क्षेत्र द्राक्षाचं आहे. आता बापू, आपणही जसं माढा तालुक्यामध्ये मार्गदर्शन केलंय तसं आमचे राजभाऊ सिनियर आहेत, इस्रायल वगैरे सगळ्या ठिकाणी जाऊन आले आहेत. असंच मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी करावं आणि बार्शी तालुक्यातल्या पण शेतकऱ्यांचा एक अर्थकारण उंचावं एवढीच या निमित्ताने, या भेटीच्या निमित्तानं आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आपण जाणताच माननीय नितीन बापू कापसे यांनी कृषीनिष्ठ परिवाराच्या माध्यमातून फळ उत्पादक शेतकऱ्यांची एक चळवळ उभी केली आहे. माढा तालुका असो किंवा सोलापूर जिल्हा असो, त्यांनी द्राक्षासाठी दिलेलं योगदान लाख मोलाचं आहे.
प्रत्येक शेतकऱ्यांच्या प्रत्येक अडचणीवर मात करण्याचा प्रयत्न करणारे नितीन बापू म्हणजे तमाम द्राक्ष उत्पादक आणि फळ उत्पादकांसाठी आपला माणूस, हक्काचा माणूस म्हणून कायम सदैव सोबत आहेत. ज्यांच्या माध्यमातून माढ्यामध्ये द्राक्ष बागायतदार संघाचे दुकान चालू झालं आहे. आपला महाराष्ट्रातील शेतकरी कसा सदृढ होईल याच्यावर पूर्ण वेळ नितीन बापू काम करत आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रेरणादायी यशोगाथा, त्यांच्या मुलाखती, याशिवाय फळशेतीबाबत सविस्तर मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नितीन बापू कापसे हे युट्यूब चॅनल सुरू केलं आहे. तरी आपण या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बदलत्या जगातील आणि आधुनिक युगातील शेतीसोबत जोडून राहा.